मनीषा Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघ.
रोज रोज तर तेच भात वरण खाऊन आता कंटाळा आलेला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा करून बघा. चला आज काहीतरी झणझणीत असं बेत करूया, म्हणजेच चिकनची रेसिपी बनवूया. सगळं मी तुम्हाला सांगणार आहे कस चिकन कसं धुवायचं, कसं बनवायचं. तर चला तर मग आजची ही रेसिपी पूर्ण बघा, कारण हे बनवणार आहे मी एकदम गावठी पद्धतीने, एकदम गावरान पद्धतीने असं चिकन बनवणार आहे. त्याचसोबतच थाळीसुद्धा लावलेली आहे. चला तर मग बघूया आजची रेसिपी.
आजची रेसिपी सुरू करूया. तर आज मस्त असं गावरान चिकनची रेसिपी येणार आहे तुम्हाला. तर मस्त असं चिकन घेतलेलं आहे, एक किलो स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. बघू शकताय तुम्ही, मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. आता चिकनला साईडला ठेवलेलं आहे. आता इथं घेतलेलं आहे बघा कुटून हिरव्या मिरच्या दोन, लसूण आणि कोथिंबीर चेचून घेतलेला आहे खलबत्त्यात. गॅसवर ठेवलेला आहे कुकर. कुकर चांगला गरम झालाय, तेल वतूया. तर तेल वतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. जे आपण हिरवी मिरची लसूण चेचून घेतलं होतं ते तेलात भाजून घेऊया. हलवून भाजून घेऊया. आता त्याच्यातच टाकूया अर्धा चमचा हळद, भाजून घेऊया. तसं टाकूया चिकन. ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, करून घेऊया. आज एकदम तुम्हाला गावरान पद्धतीने बनवून दाखवणार आहे, आमच्या घरात कसं बनतंय तसं. तर आमच्या फौजींना असं मी सिंपल बनवते ही लई पसंत आहे. तर आज मस्त असं फौजींच्या पसंतीचं बनणार आहे चिकन. चिकन मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता बिना पाणी बिनी काय वापरायचं नाही. कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया. आता इथे नारळ आणलेला आहे, नारळ फोडून घेते.
तर इथं खोबरं असं वरलं काढून घेतलं बघा. आता ह्याला बारीक करून घेते. थोडंसं कोथिंबीर घेतलेलं आहे आणि अद्रकचा तुकडा घेतलाय. तर खोबऱ्याला जरा असं बारीक करूया, म्हणजे लगे मिक्सरमध्ये बारीक होत आहे. तर इथं खोबरं बारीक करून घेतलं बघा, धुवून बी घेतलं होतं पहिलंच मी. तर ह्याच्यात टाकूया कोथिंबीर, आलं आणि खोबरं बी. आता एक चमचा जिरं टाकूया. मिक्सरला असं बारीक असं लावून घेऊया. चांगला असं तेलात भाजून घेऊया. जेवढा कांदा छान भाजेल नाही तेवढं मस्त होत्या भाजी. आपलं चिकन बी चांगलं शिजलेलं आहे आणि पाणी बघा किती सुटलं ह्याला. बघा ते पाणी चिकनचं. आता त्याच्यातच इकडे साईडला गरम पाणी करून घेतलं होतं मी, गरम पाणी वतूया. आता पाणी वतले, जरा मिक्स करून घेऊया. कांदा बी आपला चांगला भाजायला लागलाय. कांदा चांगला भाजलेला आहे. आता जे आपण खोबरीन बारीक करून घेतलं होतं ते थोडंसं वतूया, थोडंसं ठेवायचं आहे सांबरला. तर एवढं ठेवलेलं आहे बघा सांबरला. मिक्स करून ह्याला बी भाजून घेऊया. तर बघा सगळं तेल आटलेलं आहे, काय होत नाही त्याला, तसंच भाजायचं. म्हणजे खोबरं सगळं तेल वडून घेतंय का नाही. तर पुरा मसाला आपला सुकलेला आहे. तर ह्याच्यात काय करूया, चिकनचं पाणी आहे का नाही ह्याच्यात मिक्स करूया, म्हणजे छान भाजलं जात आहे मसाला. आता ह्याच्यातच टाकूया हळद अर्धा चमचा, कोल्हापुरी लाल तिखट मिक्स करूया. बाकी ह्याच्यात आपण कुठला बी मसाला वापरलेला नाही बघा. आपला कोल्हापुरी लाल मसाल्यामध्ये का नाही सगळं असतंय मसाले, कांदा लसूण जे खडे मसाले सगळे असतात. तर चांगलं भाजून घेऊया तेल सुटूस तर मसाला. तर बघा रस्सा सुटला होता, पूर्ण आटलेला आहे. आता आणि थोडासा रस्सा वतूया ह्याच्यात. चिकनचं पाणीच घालायचं, मिक्स करूया.
आणि मीठ टाकूया. मीठ आपण टाकूनच चिकन शिजवलेलं आहे. मिक्स करूया.
सांगितलं म्हणतंय आणि लय सांगितलं म्हणतंय.
तर चांगलं शिजायला लागलेलं आहे. आता ह्याच्यातलं चिकन आपण हे करूया. चिकन चिकन तेवढं मिक्स करायचं. टाकूया थोडंसं चिकन मसाला. हा मस्त सुगंध यायला लागलाय बघा. मिक्स करूया. मस्त असं मिक्स केलेलं आहे. आता चिकनला ठेवूया तिकडल्या साईडवर गॅसला, बारीक गॅसवर शिजू देऊया. तर सांबार बनवून घेऊया. पातेलं ठेवले बघा, तेल गरम झालेलं आहे. तेल वतून घेतलं होतं. आता जो आपण मसाला बनवून घेतला होता खोबरे, तर थोडंसं वतूया मिक्सरला हलवून का नाही पाणी, चिकनचंच पाणी आहे, मिक्स करून घेऊया. तर मसाला भाजायला आला, ह्याच्यातच टाकूया लाल तिखट एक चमचा भर, टाकूया हळद अर्धा चमचा, मिक्स करून भाजून घेऊया. चांगला मसाला भाजला या बघा, तेल कडेने कसं सुटलेलं आहे. आता चिकनचं पाणी त्याच्यात मिक्स करूया. तर मिक्स करून घेऊया. तुम्हाला आणि रस्सा पाहिजे असला तर गरम पाणी करून वतू शकताय तुम्ही. चवीप्रमाणे मीठ, चिकन मसाला एकदा मिक्स करून घेऊया आणि छान असं शिजू देऊया. सुक्कं बी आपलं रेडी झालेलं आहे बघा. आणि काय तरी आल्या बघू शकताय, मस्त अशी तरी आलेली आहे. एकदा मिक्स करून घेते.
पण आपलं सुकं मस्त शिजलं. वरनं टाकूया कोथिंबीर आणि गॅस करूया बंद. बघा काय मस्त दिसतंय, एकदम गावरान पद्धतीनं दाखवले तुम्हाला. जास्त मसाला नाही वापरलेला, एकदम सिंपल पद्धतीनं. आपला मस्त असा शिजायला लागलेला आहे. तर मस्त झालेला आहे सार बी. आणि थोड्या वेळ शिजू देऊया. तर चिकन बी आपलं मस्त असं शिजलेलं आहे. मटण बघा, मटण सार आपला मस्त असा शिजलेला आहे. दाखवते तुम्हाला, तर्री बी काय मस्त आलेली आहे बघा. तर गॅस बंद करते. ह्याच्यावर टाकूया कोथिंबीर. बघा काय आपले झणझणीत असं सांबर झालेलं आहे मस्त असं. आणि काय भारी लागतंय सांगू तुम्हाला. शाळवाच्या भाकरीबरोबर खावा, बाजरीच्या भाकरीबरोबर खावा, एकदम मस्त लागतंय. या तसं आपला कोल्हापुरी लाल तिखट बनतंच तसं. तर बघा काय सुद्धा मसाला घातला नव्हता मी. तर मस्त दोन्ही बी बनवून रेडी आहे. सर्व करूया आपण. थाली लावूया.
वो आयरन है फिर पता है हमारे पास टीम टीम थे वो मतलब। उनमें से लोग करने के बाद फिर तुम्हें दो महीने को टाइम देगा अपने उसका।
सुकं चिकन सांबर आणि सोबतच खायला घेतलेला आहे भात, गरम गरम शाळवाच्या भाकरी, कांदा, लिंबू, हिरवी मिरची आणि मस्त असं झणझणीत गावरान चिकन बनलेलं आहे. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया संध्याकाळी सहा वाजता. तोंडपातूर बाय.